नमस्कार, Swati Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे वाळाचे आमटी. इथे मी वाल घेतलेत, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलेत. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतले, इथे बटाटे घेतलेत दोन, धुवून स्वच्छ धुवून पाणी टाकून घेतले. इथे ना फोडणीसाठी मी 2 कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि हा इथे मी कांदा लसूण मिरची, कांदा लसूण खोबऱ्याचा मसाला करून घेतलेला आहे. तो वाटूनच ठेवते मी. कांदा लसूण आणि सुकं खोबरं तो चांगला भाजून वगैरे त्याचा मसाला करून त्यात गरम मसाला टाकून हा मसाला मी घरात तयारच करून ठेवते. इथे मी आपला घरातला लाल मसाला घेतला आहे, इथे धनापूड घेतले, इथे मी गरम मसाला घेतला आहे, त्याच्याच बाजूला मी किचन किंग मसाला घेतला आहे एक छोटा चम्मच, इथे अर्धा चमच हळदी पावडर घेतले, इथे मी थोडा चिकन मसाला घेतला आहे आणि इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे. इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल आता मी गॅस फास्ट करून तापत ठेवलं आहे. हे बघा, इथे आपलं तेल तापलं आहे. आता आपण आहे ना कांदा टाकून घेऊया. कांदा आणि कढीपत्ता टाकून घेऊ. कांदा आपला चांगला गोल्डन होऊन द्यायचा. गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया कांदा आपण. आता आपला कांदा गोल्डन झालाय. आता आपण एक चमच अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. आपण तेला चांगले फ्राय करून घेऊया. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, म्हणजे कसं टोमॅटो लवकर नरम होईल. चवीनुसार मीठ टाकून घेऊ, कारण कसं आपला हा मसाला तयार केला त्याच्यामध्ये पण मीठ टाकलंय ना, म्हणून आपण मीठ याच्यामध्ये कमी वापरायचं. मीठ टाकल्यावर कसं टोमॅटो लवकर शिजला जातो.
टोमॅटो आपला मऊ झाला की आपण मग मसाले टाकून घेऊ. आपला टोमॅटो पण चांगला नरम झालाय. आता आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. इथे ना मी मगाशी संकेश्वरी मसाला घ्यायला विसरले. आपल्याला कसं कलरसाठी हा संकेश्वरी मसाला घेतला 1 चम्मच. इथे आपला घरातला लाल तिखट घेतलाय मोठा 1 चम्मच. इथे 1 छोटा चम्मच हल्दी धना पावडर घेतले, सॉरी. इथे 1 छोटा चम्मच गरम मसाला आणि किचन किंग मसाला घेतलाय. इथे अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि चिकनचा मसाला घेतलाय 1 छोटा चम्मच. आता हे आपण सगळे मसाले ना तेलात परतून घेऊया. आता हे मसाले आपले करपायला नको म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकलं ना की कसं मसाला खाली करपत नाही. आता आपल्याला हा मसाला चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. हे बघा आपले मसाले तेलामध्ये चांगले फ्राय झाले. आपल्याला बघा तेल पण साईडला सुटलंय. हे बघा चांगले मसाले आपले चांगले फ्राय झालेत. आता आपण आहे ना हे बटाटे टाकून घेऊया. बटाटे पण चांगले तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊ. आता आपण हा मसाला घेतलाय गोडा मसाला, तो टाकून घेऊया. कांदा खोबऱ्याचा तो पण चांगला तेलात परतून घेऊ, कारण का हा मसाला सगळा भाजलेलाच आहे म्हणून आपल्याला काय जास्त तेलात ह्याला फ्राय करायची गरज नाही, कारण आपण कांदा खोबरं सगळं भाजूनच घेतलेला आहे. हे बघ आता आपला हे पण चांगला मसाला चांगला परतून झालाय. आता आपण आहे ना याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. कारण गरम पाणी टाकला ना की कसं खूप चांगला टेक्स्चर येतो, तरी पण खूप छान येते.
आता आपण आहे ना तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. तुम्हाला किती आमटी पाहिजे तेवढं तुम्ही पाणीचा यूज करू शकता. आता आपण आहे ना पहिला अगोदर हा बटाटा वापरलाय तो शिजून घेऊ आपण बटाटा, कारण कसं वाल ना लवकर शिजतात, कारण आता जर बटाटासोबत टाकले ना वाल लवकर शिजून त्याचा ना पूर्ण मेन होणार, म्हणून आपण आहे ना थोडा बटाटा शिजत आला ना की आपण हे वाल टाकूया. तोपर्यंत बटाटा शिजून घेऊ आपण. त्याचं झाकण ठेवून आपण बटाटा शिजून घेऊया. हे बघा आता आपल्या रसाला मस्त उकळी आले. हे बघा गरम पाणी टाकलं ना की कसं आपल्याला कसं रस्सा पण एकदम छान दिसतो आणि एकदम तरी येते. हे बघा कशी एका बाजूला तरी आले. आता आपण आहे ना असंच बटाटा शिजवून घेऊ, नंतर आपण वाळ टाकून घेऊया. आता आपण आहे ना बटाटा चेक करून घेऊया, बटाटा शिजत आलाय का. आता आपला बटाटा अर्धा शिजत आले. आता आपण हे वाल टाकून घेऊया. तर वालासोबत ते थोडेसे बटाटे अजून शिजायचे बाकी आहेत, ते ह्याच्यासोबत शिजून जातील. तर आपण ह्याच्यामध्ये वाल टाकून घेऊया. हे वालाची आमटी ना खूप छान होते आणि याचा सुगंध पण एवढा मस्त येतोय ना, खूप छान येतोय भाजीचा. ही तुम्ही ना वालाची भाजी गरम गरम भात किंवा भाकरीसोबत आहे ना खूप छान लागते. काही जण आहे ना ही वालाची सुकी भाजी बनवतात आणि कढी खूप छान लागते ती पण. आता आपण आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. ही बघा आपली भाजी तयार झाली. आपण आहे ना झाकण ठेवून आहे ना 5 मिनिटंच भाजी शिजवली, नंतर झाकण काढून अजून 5 मिनिटं शिजवून घेतली. हे बघा चांगली भाजी आपली शिजली. आता आपण आहे ना कोथिंबीर टाकून घेऊया. बघा आपली भाजी तयार झाली, वाळाची आमटी. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा आपली भाजी तयार झाली, वालाची आमटी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि ही भाजी घरी करून बघा.